राज्याच्या राजकारणात भूकंप होण्याची शक्यता आहे, कारण उद्योगमंत्री उदय सामंत राज ठाकरे यांच्या भेटीला गेले. उदय सामंत शिवतीर्थ निवासस्थानी दाखल झाले. शिवसेना आणि मनसेमध्ये युती संदर्भात चर्चा होणार आहे असं सूत्रांनी सांगितलेलं आहे. बघा, पालिका निवडणुकांच्या आदेशानंतर हालचालींना वेग आलेला आहे. याआधी आपण बघितलेलं होतं दोन ते तीन वेळेस उदय सामंत यांनी राज ठाकरे यांची भेट घेतलेली होती, मात्र पुन्हा आज आपण बघतोय उदय सामंत यांनी राज ठाकरे यांची भेट घेतलेली आहे. नेमकी काय चर्चा होणार हे बघणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. या चर्चेदरम्यान काय घडतं या संदर्भातली प्रत्येक अपडेट आपण जाणून घेणार आहोत. मात्र पालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हालचालींना वेग आलेला आहे. अधिकची अपडेट या संदर्भात आपण घेऊयात आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर यांच्याकडून. वैदेही, आपण बघतोय राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार, युती होणार ही चर्चा असतानाच आता शिंदेची शिवसेना आणि मनसे एकत्र येणार असं कळत आहे. काय नेमकी अपडेट या संदर्भात?
नक्कीच आपण बघतोय की या ठिकाणी शिवतीर्थ येथे राज ठाकरे यांच्या भेटीसाठी आता उदय सामंत दाखल झालेले बघायला मिळत आहेत. उदय सामंत आणि राज ठाकरे यांची ही दुसरी भेट आहे. याआधी महिनाभरापूर्वी युती संदर्भात उदय सामंत आणि राज ठाकरे यांची भेट झालेली बघायला मिळाली होती आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा ही भेट जी आहे ती होताना बघायला मिळत आहे. आपण बघतोय की या ठिकाणी शिवतीर्थ येथे उदय सामंत दाखल झालेले आहेत. अगदी सकाळी साडेआठ वाजता हे उदय सामंत या ठिकाणी दाखल झालेले आहेत. दरम्यानच्या काळामध्ये युती संदर्भात नेमकं काय झालं असा प्रश्न उपस्थित असताना भारत पाकिस्तान हे तणावाचं वातावरण होतं आणि त्यामुळे युती संदर्भात चर्चा स्थगित करण्यात आली होती. दरम्यानच्या काळामध्ये दोनही पक्षाकडून समन्वय समिती दाखल जी आहे ती त्या ठिकाणी बनवण्यात आली होती आणि त्यांच्यातर्फे युती संदर्भातल्या चर्चा होत असल्याची माहिती देखील मिळत होती. मात्र प्रत्यक्षात दुसरी भेट कधी होणार या संदर्भात खरं तर प्रश्न उपस्थित होत होता. मे महिन्यामध्ये ही दुसरी भेट होणं अपेक्षित होतं आणि त्याचसाठी आता ही दुसरी भेट जी आहे ती या ठिकाणी सुरू झाली असल्याचं बघायला मिळतं.
हम्म निश्चितच आजच्या या बैठकी संदर्भातली, या भेटी संदर्भातली अपडेट तुमच्याकडून घेत राहू.
आपण बघतोय की या
तुर्तास धन्यवाद.